आज आपण सोलापूर विजापूर महामार्गावरती वडवळ या ठिकाणी पुलावरती आहोत. तर आज अतोनात पाऊस पडल्यामुळं जे पूरची स्थिती दिसत आहे ती पूर आपण पाहत आहोत. या भयंकर पुरामध्ये जे शेतकऱ्याचं खूप मोठं नुकसान होत असल्याचं दिसत आहे. तरी जे आता सध्या नवरात्राचा दिवस असल्यामुळं काही महिला देवपूजा करायचं, घट किंवा असा सगळ्या अनेक कार्यक्रम सोडून अक्षरशः रस्त्यावर राहत असल्याचं दिसत आहे. हा संकट सर्वात मोठा शेतकऱ्यावर असून शेतकऱ्याचे पिकं हे या भयंकर पाण्यामध्ये वाहून जात असल्याचं चित्र दिसत आहे. आपण पाहत आहोत सोलापूर विजापूर हा जो महामार्ग आहे हे पूर्णपणे बंद आहे. प्रवाशासाठी खूप मोठा अडथळा निर्माण झालेला आहे. काही प्रवासी या ठिकाणी थांबल्याचं दिसत आहे. काही आजारी पेशंट असतील किंवा काही महत्त्वाच्या कामासाठी जाणाऱ्या ज्या प्रवासी आहेत त्यांना देखील खूप मोठा अडचण या ठिकाणी दिसत आहे.
साहेबाला लावलो, लावलो फोन आणि साहेबाला लावलो. कोण तर आहे का बघून घेऊन गाडी समोर थांबून करून घे.
नमस्कार.